नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट असून तुम्हाला इथे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टी ई टी दोन हजार अठरा या संबंधीच्या प्रमाणपत्र वितरित करण्याबद्दलचा हे पत्र आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्ये महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार अठराचे आयोजन पंधरा सात दोन हजार अठरा रोजी करण्यात आले होते आणि या परीक्षेतील पेपर एक पहिली ते पाचवी स्तर आणि पेपर दोन सहावी ते आठवीचा स्तर याचा अंतिम निकाल बारा दहा दोन हजार अठरा रोजी संकेतस्थळावर ऑनलाईन जाहीर करण्यात आलेला आहे आणि पात्र उमेदवारांना पात्रता प्रमाणपत्र परिषदेमध्ये वितरणासाठी उपलब्ध आहेत. सदर प्रमाणपत्र ताब्यात घेण्यासाठी आपल्या कार्यालयातील जबाबदार व्यक्तीस प्राधिकृत या पत्त्यासह या कार्यालयात पुढील वेळापत्रकानुसार पाठवून द्यावे असं म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे दिलेला का जो दिनांक आहे तो अठरा तीन दोन हजार एकोणीस मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूरसाठी आणि एकोणीस तीन दोन हजार एकोणीस औरंगाबाद, अमरावती, नागपूर, लातूरसाठी दिलेला आहे. सदर प्रमाणपत्रे वाटप दिनांक वीस तीन दोन हजार एकोणीस ते बावीस तीन दोन हजार एकोणीस या कालावधीत पूर्ण करायचे आहे. त्याप्रमाणे या कार्यालयामार्फत प्रसिद्धीपत्रक देण्यात येत आहे असं म्हटलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तरीसुद्धा तुम्हाला इथे जेव्हा हे घेण्यासाठी जायचं आहे प्रमाणपत्र, त्या अगोदर एकदा कन्फर्मेशन करून जायचं आहे की प्रमाणपत्र तिथे आलेलं आहे का यांच्या ऑफिशियल हेल्पलाईनवर कॉल करून, कारण मागच्या वेळेस जेव्हा अशाच पद्धतीचं महा टी ई टीचं सर्टिफिकेट वाटप करण्याकरिता आयोजित केलं होतं, ह्या अशा पद्धतीचंच प्रसिद्धीपत्रक आलेलं होतं. तुमचं प्रमाणपत्र आहे ह्या घेण्याकरिता जाण्या अगोदर ऑफिशियल हेल्पलाईन नंबरवर किंवा ह्या जिल्हा परिषदेच्या मुख्य जे कार्यालय आहे, तुम्ही ज्या विभागातून एक्झाम दिलेली आहे तिथे, तर तिथे कॉल करूनच तुम्हाला एकदा कन्फर्मेशन करून तिथे जायचं आहे की प्रमाणपत्र वाटप हे चालू झालेलं आहे का, कारण मागच्या वेळेस सुद्धा सेम अशाच पद्धतीने तुम्हाला प्रमाणपत्राचं वाटप आयोजित करण्यात आलेलं होतं आणि दिलेल्या तारखेला ज तारीख त्यांनी प्रसिद्धीपत्रकातच दिलेली होती, तरीसुद्धा त्या टायमिंगमध्ये त्यांनी प्रमाणपत्र वाटप हे केलेलं नव्हतं आणि एक दिवस लेट केलेला होता. त्यामुळे बरेचसे विद्यार्थी मित्रांचं नुक म्हणजे जाणं येणं यामध्ये वेळेचं नुकसान झालेलं होतं. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट परत लक्षात ठेवायची की तुम्हाला इथे जाण्याच्या अगोदर या बाबी विचार करूनच जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्टिफिकेट घेण्याकरिता तुम्हाला नेमकं जायचं कुठं, तर तुम्ही ज्या जिल्ह्यातून एक्झाम दिलेली आहे त्या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला जायचं आहे. त्यामध्ये प्राथमिक शिक्षण विभाग याच्या बाहेर तुम्हाला हे प्रसिद्धीपत्रक लावण्यात येईल, जे इथे तुम्हाला सांगत आहेत त्या पद्धतीनेच, आणि तिथे तुम्हाला हे प्रमाणपत्र प्राप्त होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्टिफिकेट घेण्याकरिता तुम्हाला आवश्यक लागणारी कागदपत्रे कोणती लागतील, तर तुमच्याकडे आवश्यक असणारी कागदपत्रे म्हणजे तुमचे सर्व शैक्षणिक कागदपत्रे, दहावी बारावी मार्क मेमो, डी एडचे मार्क मेमो, बी एडचे मार्क मेमो जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते सगळे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स तुमचे त्याचबरोबर तुम्ही टी ई टीचा फॉर्म भरतानाचं असलेलं बँक चलन किंवा तुमच्या ज्या फॉर्मची झेरॉक्स आहे ती फॉर्मची झेरॉक्स आणि बँक चलन जे भरलेलं आहे त्याचं तुमच्याकडे प्रिंट असणं किंवा झेरॉक्स हे तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी सर्टिफिकेट घेताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरिता. या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.